कर्जमाफीच्या मुद्द्यावरून राजकारण तापलेलं असतानाच शिर्डीमध्ये अभिनेते Pravin Tarde यांनी शेतकरी कर्जमाफीबद्दल एक मोठं भाष्य केलंय. सरकारनं असं काही करावं की शेतकऱ्यांनी सरकारलाच कर्ज दिलं पाहिजे. शेतकरी स्वाभिमानी आहे. शेतकऱ्याला कर्ज देण्यापेक्षा त्याच्या मालाला हमीभाव दिला तर शेतकरी जगालाच कर्ज देईल, जगाला कर्ज देईल, एवढी शेतकऱ्यांची दानत आणि क्षमता शेतकऱ्यांचंच असल्याचं मत अभिनेते Pravin Tarde यांनी व्यक्त केलंय. Pravin Tarde शिर्डीमध्ये साईबाबांच्या दर्शनासाठी आले असताना त्यांनी साईबाबांची मध्यान्ह आरती केली आणि त्यानंतर माध्यमांशी बोलत असताना त्यांनी शेतकरी कर्जमाफी आणि हमीभाव मुद्द्यावर सडेतोड विधान केलंय.
मला ना वाटतं सरकारने असं काहीतरी करावं की शेतकऱ्यांनी सरकारला कर्ज दिलं पाहिजे. शेतकरी काय हो, म्हणजे आपण स्वाभिमानी माणसं आहेत. तुम्ही शेतकरीचे का नाही? आपण शेतकरी, सगळी शेतकऱ्याची पोरं आहेत. हा तर ह्याची तर भोसलेंची तर शेती आहे बारामतीला. हा, शेतकऱ्याला कर्ज देण्यापेक्षा शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्या, आपण जगाला कर्ज देऊ. एवढी शेतकऱ्याची दानत पण आहे आणि अवकात पण आहे. तर त्यामुळं शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्यावा, शेतकऱ्याला वेगळ्या पद्धतीने शिक्षित करावा. शिक्षित शेतकऱ्यांनी अज्ञान आहे, त्याला बी बियाणांचं, त्याला खत फवारणीचं, त्याला पावसाचं, सगळ्याचं ना ज्ञान शेतकऱ्यांनी पण घेण्याचं गरजेचं आहे. आपण ज्ञानाकडे गेलं पाहिजे आणि जाईल.